खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याची सोपी पद्धत आणि रेसिपी. शंकरपाळी अथवा शंकरपाळी हा महाराष्ट्रात दिवाळीला बनवला जाणारा एक खास पदार्थ आहे. दिवाळी जवळ आली की घरोघरी शंकरपाळी तळण्याचा सुगंध दरवळू लागतो. जाणून घ्या खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याची सोपी पद्धत आणि काही रेसिपी. शंकरपाळी खुसखुशीत करण्यासाठी पिठात मैद्याचं मोहन घाला, पण तेलाचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त ठेवू नका. शंकरपाळीमध्ये तुम्ही मैद्यासह रवाही घालू शकता. रव्यामुळे शंकरपाळी लालसर होतील आणि चवही मस्त लागेल. शंकरपाळी कापताना हळुवारपणे आणि समान आकारात कापा. हे काप एकत्र ठेवू नका, अन्यथा ते एकमेकांना चिटकू शकतात. खारे शंकरपाळ्या करताना त्यात काळं मीठ वापरा. तुम्ही आवडीनुसार त्यात कसुरी मेथी घालू शकता. गोड शंकरपाळीमध्ये आपण बारीक साखर आणि तूप वाटल्यास वेलची पूड यांचा वापर करा. दूध किंवा पाणी न घातल्यास किंवा कमी घातलं तरच शंकरपाळ्या मऊ आणि खुसखुशीत होतात. जर तुम्ही मैद्याच्या शंकरपाळ्या बनवत असाल तर त्यात पाणी वापरू नका. पीठ मळून घेण्यासाठी नेहमी कोमट पाणी वापरावं. मैद्यामध्ये रवा मिसळल्याने कुरकुरीतपणा येतो. शंकरपाळी फक्त मंद आचेवर तळावे, अन्यथा ते वरून सोनेरी झाले तर आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. साहित्य: अडीच वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, पाऊण वाटी पिठी साखर, पाव वाटी दूध, पाव वाटी तूप, चवीपुरतं मीठ, तळण्यासाठी तेल. गोड खुसखुशीत खुसखुशीत शंकरपाळी बनवण्याची कृती. सर्वप्रथम रवा आणि मैदा चाळून घ्यावा. दोन. सर्व साहित्य जवळ ठेवून पीठ मळण्यासाठी बसावे. पिठी साखर आणि दूध एकत्र करावे. तीन. पीठ मळताना त्यात चिमूटभर मीठ टाकावे. चार. पीठ मळण्यापूर्वी त्यात एक पाव वाटी तूप चांगले गरम करून ओतावे. याला मोहन असे म्हणतात. पाच. चमच्याने सर्व साहित्य एकत्र करावे. सहा. तूप थंड झाल्यावर मैदा आणि रवा त्या तुपावर मळून घ्यावा. सात. दूध आणि साखरेचा हात लावत पीठ फार कडक नाही आणि फार सैल नाही असे मळून घ्यावे. आठ. अर्धा तास पिठाच्या गोळ्यावर ओले फडके ठेवून ते बाजूला ठेवावे. नऊ. अर्ध्या तासाने पुन्हा एकदा मळून घ्यावे आणि त्याचे ठराविक भाग करावे. दहा. पिठाचा मोठा गोळा मळून त्याची जाडसर पोळी लाटावी. अकरा. शंकरपाळीचा साचा अथवा सुरीने शंकरपाळीचे आकार पाडावेत. बारा. सर्व पिठाच्या शंकरपाळ्या करून घ्याव्या. तेरा. गॅसवर तेल अथवा तूप गरम करावे. चौदा. सोनेरी रंग येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यावे. पंधरा. थंड झाल्यावर शंकरपाळी हवाबंद डब्यात भरून ठेवावी. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.